अगदी मार्केटसारखे कुरकुरीत क्रिस्पी wafers घरच्या घरी तयार करता येतात. आपण मार्केटमधून जर पॅकेट आणलं त्यामध्ये अगदी दहा बारा wafers असतात, शिवाय प्रिझर्वेटिव्ह वापरलेले असतात. तर कोणतंही प्रिझर्वेटिव्ह न वापरता अगदी क्रिस्पी असे wafers घरच्या घरी झटपट तयार करता येतात. तुमचेही wafers जर नरम पडत असतील किंवा असे क्रिस्पी होत नसतील त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. यामध्ये काही टिप्स सांगितलेल्या आहे, त्या टिप्सप्रमाणे जर तुम्ही wafers बनवले तर तुमचेही wafers अगदी मार्केटसारखेच बनतील. त्यासाठी आपल्याला इथे वापरायचं आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नवीन बटाटा. हा बटाटा अगदी पातळ सालीचा असतो. असाच बटाटा वापरल्यामुळे wafers अगदी कुरकुरीत आणि छान बनतात. याचा रंगसुद्धा खूप छान असतो आणि याच्यामध्ये स्टार्च कमी असतं. आता हे बटाटे आपल्याला सोलून घ्यायचे आहेत. आपण हे व्यवस्थित बटाटे सोलून घ्यायचे आणि त्याला पाण्यामध्ये घालून ठेवायचे आहेत, जेणेकरून ते लाल किंवा काळपट पडणार नाहीत. त्यानंतर आपण एक एक बटाटा काढून घ्यायचा आहे आणि तो व्यवस्थित कॉटनच्या मऊ कपड्याने पुसून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याचं पाणी सगळं निघून जाईल. पाणी निघून गेल्यामुळे wafers आपण ज्यावेळेला तळतो त्यावेळेला पाण्याचं प्रमाण नसल्यामुळे ते कुरकुरीत पटकन होतात. आता इथे आपण एक पोटॅटो स्लायसर घ्यायचं आहे. स्लायसरच्या साहाय्याने आपण जितके पातळ वेफरचे स्लाइस करून घेऊ तितके wafers आपले कुरकुरीत होतात. तर इथे असे छान पातळ पातळ तुम्ही बघू शकता किती पारदर्शक असे आपले छान पातळ स्लाइस झालेले आहेत. आता ह्या सगळ्या स्लाइस आपण एक एक करून तळून घ्यायच्या आहेत. त्यासाठी आता आपण आधी एका बाउलमध्ये एक चमचाभर मीठ घ्यायचं आहे, त्यामध्ये पाच ते सहा चमचे पाणी घालायचं आहे आणि मिठाचं पाणी तयार करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या वेफर्सला मिठाचं योग्य प्रमाण आपल्याला लावता येईल. आता हे पाणी तयार करून झाल्यावर इथे कढई तापायला ठेवलेली होती. आपल्याला इथे कढईमध्ये तेलाचं टेम्परेचर सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. खूप तेल व्यवस्थित तापवून घ्यायचं आहे. मोठ्या गॅसवरतीच आपल्याला wafers तळायचे आहेत. एक एक करून सगळे आपण wafers याच्यामध्ये टाकायचे आहे. कोणताही wafers एकावर एक पडणार नाही याची काळजी घ्यायची, त्यामुळे ते नरम होत नाहीत. आता हे तुम्ही बघू शकता किती सुंदर असा त्याचा रंग आलेला आहे. गॅस मोठाच ठेवलेला आहे. व्यवस्थित दोन्ही बाजूनी उलटपलट करून वेव-, wafers आपण तळून घ्यायचे आहेत. खूप सुंदर असा गोल्डन रंग त्याला येतोय. कुरकुरीत असे wafers तळले गेलेले आहेत, अगदी बाहेरच्यासारखे दिसत आहेत. आता ज्या वेळेला wafers तळून झालेले आहेत, गोल्डन कलर आल्यानंतर आपल्याला एक चमचाभर पाणी यामध्ये घालायचं आहे. तर इथे आता व्यवस्थित आपण पाणी टाकल्यानंतर पटकन असे पाण्याचे बुडबुडे येतात. हे बुडबुडे येणं बंद झालं की मगच आपल्याला हे wafers काढून घ्यायचे आहेत. बघू शकता किती सुंदर असे कुरकुरीत रंग सुद्धा खूप छान आलेला आहे. घरच्या घरी झटपट आपले कोणतंही प्रिझर्वेटिव्ह न वापरता wafers तयार झालेले आहेत. हे wafers अगदी महिनाभर सुद्धा व्यवस्थित कुरकुरीत राहतात, चव सुद्धा त्याची जशीच्या तशी राहते आणि घरी बनवल्याचा आपला आनंदच काही वेगळा असतो. असे wafers तुम्ही एकदा नक्की करून बघा. नेहमी आपले उपवास असतात, आता महाशिवरात्रीचा उपवास येतो आहे, तर या महाशिवरात्रीला तुम्ही नक्कीच एकदा असे wafers जरूर करून बघा. आता इथे सगळे wafers मी तळून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर बाहेरच्या सारखे दिसणारे कुरकुरीत wafers तयार झालेले आहे. तुम्ही जर फ्रेंड्स चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. wafers आवडले की नाही ते नक्की सांगा, एक कमेंट नक्की करा, त्यामुळे मला स्फूर्ती मिळते नवीन नवीन व्हिडिओ बनवण्याची.